ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तुम्हाला सर्वांना या गोष्टी माहीत आहे का? देवासमोर लावलेल्या समईची ज्योत केव्हाही दक्षिणेकडे असू नये. स्त्रियांनी केव्हाही तुळस तोडू नये. देवदेवतांना वंदन करताना डोक्यावरील टोपी काढावी. शिवपिंडीला अर्धीच प्रदक्षिणा दोन्हीकडनं घालावी, म्हणजेच एक प्रदक्षिणा पूर्ण होते. एकाच घरात दोन शिवलिंगे, दोन शाळीग्राम, दोन सूर्यकांत, दोन चक्रांग, तीन देवी गणपती व दोन शंखे पूजेस ब पूजू नये. गायत्री मंत्र आसनावर बसूनच जपावा. रस्त्यातून जाता येता किंवा गाडीमध्ये जपू नये. शाळीग्राम पूजवायचे ते सम पूजावेत, मात्र सममध्ये दोन पूजू नये. विषमात एक पूजल्यास हरकत नाही. देवापुढे श्रीफळ म्हणजेच नारळ वाढविताना शेंडीचा भाग हा नेहमी देवाकडेच करावा. निरंजनात तूप व तेल कधीही एकत्र करू नये. देवदेवतांच्या मूर्तींची व फोटोंची तोंडे कधीही दक्षिणेकडे किंवा एकमेकांसमोर करू नयेत. संकल्प सोडल्याशिवाय कोणतेही धार्मिक कृत्य हे करू नये. देवाला अर्पण केलेले एकच वस्त्र उदकाने प्रोक्षण करून तेच प्रतिदिवशी अर्पण केले असता दोष नाही. विष्णूच्या मस्तकावर वाहिलेले फूल मनुष्याने आपल्या मस्तकावर कधीही ठेवू नये. शिवमंदिरात झांज, सूर्यमंदिरात शंख व देवी मंदिरात बासरीही कधीही वाजू नये. द्वादशीस कधीही तुळस तोडू नये, तसेच रविवारी दुर्वा तोडू नयेत. आपली जपमाळ व आसन कधीही दुसऱ्यास वापरण्यास देऊ नये. देवाला नेहमी करंगळी शेजारील बोटाने गंध लावावा. देवाला धूप दाखवताना धुपाचा धूर हाताने न पसरविता पंख्याने पसरावा. समईत नेहमी एक, तीन, पाच, सात अशा विषमवाती असाव्यात, समवाती असू नये. अंगावर फाटलेला कपडा कधीही शिवू नये. उंबऱ्यावर बसून शिंकू नये. निजलेल्या माणसास कधीही ओलांडून जाऊ नये. मांजरांना प्रेत ओलांडू देऊ नये. दक्षिणेकडे पाय करून कधीही झोपू नये. रात्रीच्या वेळी मीठ किंवा उडीद आणू नये किंवा दुसऱ्यास देऊ देखील नये. सायंकाळी केर काढू नये व घरची दारे बंद ठेवू नये, कारण त्यावेळी लक्ष्मी घरात येते अशी समजूत आहे. रस्त्यात प्रेत दिसल्यास नेहमी नमस्कार करावा. कुणाच्या घरातून परत निघताना जातो असे न म्हणता येतो असे म्हणून निरोप घ्यावा. एका हाताने देवाला नमस्कार करू नये.
त्याचप्रमाणे शनिवारी देखील घरामध्ये तेल आणू नये. आपल्या हिंदू धर्माची ही माहिती व संस्कृती सर्वांनी लक्षात ठेवायलाच हवी. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.